परवा काय झालं, थोडीशीच मेथी शिल्लक होती. एकतर ती मेथीची भाजी केली की एवढीशी होते, मग म्हटलं चला मेथीचं पिठलं करूयात. माझी आई करायची ना अगदी तसं मस्त मेथीचा हा झुणका भातासोबत किती भारी लागतो. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय मेथीचं पिठलं. तर हे झणझणीत मेथीचं पिठलं किंवा झुणका करण्यासाठी आपल्याला लागेल 2 कप मेथी, 0.75 ते 1 कप बेसन, फोडणीसाठी लागेल 3 टेबलस्पून तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, ठेचलेला लसूण 10 ते 12 पाकळ्या, 2 बारीक चिरलेले कांदे, पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा तिखट मिरची पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि 3 ते 4 कप पाणी. तर इथं मी मेथी स्वच्छ निवडली, धुतली आणि बारीक चिरून घेतली. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घालायचं आहे बेसन आणि हे बेसन मंद आचेवर असं हलका खरपूसपणा येईपर्यंत, रंग न बदलता थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन असं भाजून घेतलं की पिठलं चवीला खमंग लागतं, पण खूप डार्क रंगावर भाजायचं नाही, हलका रंग बदलेपर्यंत भाजायचं, असं थोडंसं मंद आचेवर. तर हे बघा, 4 ते 5 मिनिटांमध्ये बेसन भाजून झालंय. याला एका ताटामध्ये काढू आणि पूर्ण गार होऊन देऊ. आता याची फोडणी करायची आहे. कढईमध्ये घेऊया 3 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडू द्या, नाहीतर पिठलं अजिबात चांगलं लागणार नाही. मोहरी तडतडली की घालायचं आहे जिरं, हिंग, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण. आता गॅस कमी करू आणि लसूण छान खरपूस परतून घेऊ. लसूण मिनिटभर परतला, आता यामध्ये घालूयात चिरलेला कांदा आणि कांदा खूप डार्क न करता असा थोडासा पारदर्शक होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, थोडासा मऊ व्हायला हवा. तर एक 3 ते 4 मिनिटात कांदा बघा असा पारदर्शक झालेला आहे, मऊ झाला आहे. यामध्ये घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर, हळद, बेडगी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर आणि याला मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूया चिरून घेतलेली मेथीची पानं, किंचित मीठ घालायचं आणि 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं. मेथी आधी अशी परतून घेतली की तिचा कडूपणा कमी होतो आणि तेलामध्ये चांगली शिजली जाते. मेथी 3-4 मिनिटं परतली. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. 1 वाटी बेसन असेल तर 3 ते 3.5 वाट्या पाणी पुरेसं होईल. तर इथं मी 3.5 कप पाणी घातलं. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. याला मिसळून घेऊ आणि उकळी आणू. तर पिठल्याच्या आदनाला बघा मस्त उकळी आली आहे. गॅस कमी करूयात आणि आता यामध्ये घालायचं आहे भाजून घेतलेलं बेसन. एका हाताने बेसन घालायचं आणि दुसऱ्या हाताने वैरून घ्यायचं, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या गुठळ्या होणार नाहीत. तर हळूहळू आपण थोडं थोडं बेसन घालूयात आणि दुसऱ्या हाताने याला वैरून घेऊ. तर इथं मी सगळं बेसन घातलं. आता गॅस कमीच ठेवायचा आणि 2 ते 3 मिनिटं बेसन चांगलं वैरून घ्यायचं.
तर हे बघा, बेसन मस्त वैरलं गेलंय, हलक्याशा गुठळ्या राहिलेल्या आहेत, आमच्याकडे आवडतात म्हणून मी ठेवलेल्या आहेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर 6 ते 7 मिनिटं मस्त दणकून वाफ काढायची. 6-7 मिनिटं मस्त वाफ बसली आणि हे बघा, पिठलं मस्त असं चटचट चटचट शिजतंय. अशी थोडीशी साय धरत आली की समजायचं बेसन शिजलेलं आहे, थोडीशी चकाकी आली की समजायचं पिठलं झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालू, याला मिक्स करून घेऊ आणि हे घ्या, आपलं मस्त झणझणीत मेथीचं पिठलं किंवा मेथीचा झुणका तयार झाला. तर बघितलं करायला किती सोपी रेसिपी होती. आणि हो, आमच्याकडे हे पिठलं असं गाठीचंच आवडतं बरं का, म्हणजे साधं पिठलं असू देत किंवा आपलं मेथीचं पिठलं असू देत, ते असं गुठळी असलेलं आवडतं. कारण त्या गुठळ्यात ना अशा शिजल्या की नाही आणि आतमध्ये अशा खाताना दाताखाली ज्या लागतात ना, खूप मस्त लागतात. पण जर तुम्हाला असं गुठळ्यांचं पिठलं नको असेल तर तुम्ही जे आपण बेसन कोरडंच घातलं ना, ते थोड्याशा पाण्यामध्ये कालवून उकळत्या त्या रश्श्यामध्ये घालू शकता आणि वैरून घेऊ शकता. म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळी होणार नाही आणि एकदम मौसूद पिठलं तयार होईल. तर आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे, भाकरीसोबत भातासोबत मस्त लागतं. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.